जी अंदाजे 5-5:30 वाजता एक फोर्ड एकोस्पोर्ट गाडीमध्ये चालवणारे होता अर्णव अभिषेक कौल, वय 19 वर्ष, त्यांच्या शेजारी बसलो होता अखिलेश पवार. हे दोघं सिरसोली रस्ता रामदेववाडी गावाच्या जवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत 3 मुलं त्या गाडीनं धडक दिल्या होत्या. धडक दिल्यावर त्या जागावरच 3 लोकांचा मयत झाला. नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा मयत झाला होता. घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी त्यांना उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्याविरोधात आम्ही सुरुवातीलाच 304 कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत NDPSचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून. आणि आतापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जळगावमध्ये पोहोचतील. उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर करून त्यांचा PCचं घेण्याची कारवाई करणार.
सर, आरोपींना अपघातात जखमी झाले होते की मारहाण झाली होती सर, नेमकं जमावाकडून काय?
त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झाला होता, त्या विषयावर त्यांना हॉस्पिटलाइज झालं आणि त्यांना उपचार घेत होता आतापर्यंत.
मारहाण झाल्याचं पण म्हटलं जाते सर, त्यांना काय नेमकं काही आलं का?
ही दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झालं किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत आहे.